एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुलेचे माजी सरपंच तसेच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रेवजी म्हातारबा घुले यांचं वृद्धापकाळानं नुकतंच निधन झालं. माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांचे कट्टर समर्थक आणि विश्वासू सहकारी म्हणून रेवजी नाना यांची संपूर्ण पठार भागामध्ये ओळख होती. त्यांच्या निधनाचं वृत्त समजताच तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सावरगाव घुलेमध्ये येऊन त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलंय. सावरगाव घुलेचं दहा वर्ष सरपंचपद रेवजी नाना यांनी भूषवलं. त्याचबरोबर स्वर्गीय सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांचे विश्वासू सहकारी म्हणून त्यांची ओळख होती. माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांचेही विश्वासू सहकारी म्हणून त्यांनी अनेक वर्ष एकनिष्ठतेनं काँग्रेस पक्षाचं काम केलं. त्यांच्या निधनाची बातमी समजताच माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनीही त्यांच्या निवासस्थानी सावरगाव घुले या ठिकाणी जाऊन कुटुंबियांचं सांत्वन केलं.
रेवजी नाना घुले हे आपल्यातून निघून गेले. लाड पाटलांनी रेवजी नानाची किंवा त्यांच्या संपूर्ण कुटुंबाची माहिती आपल्याला दिलेलीच आहे. रेवजी नाना आणि लक्ष्मण म्हातारबा घुले हे दोन बंधू आणि त्यांचे तिसरे बंधू बबन म्हातारबा घुले हे माझ्या आत्याचे मुलं आणि आमचं मेवण्यांचं नातं. सतत कुठेही बी रेवजी नाना जर भेटले तर हसून खेळून बोलणं आणि चांगल्या पद्धतीनं त्यांचं आयुष्य गेलेलं आहे. त्यांच्या हे दोन चार महिने जास्त आजारी झाले, तसे ते गेल्या वर्ष दोन वर्षापासून बऱ्याच वेळा आजारी झाले, बऱ्याच वेळा त्या आजारातून सो- चांगले बी झाले आणि काल शेवट त्यांना जावं लागलं. त्याच्यामुळं त्यांच्या मुलांनी, त्यांच्या सुनबाईंनी, त्यांची धर्मपत्नीसुद्धा मागच त्यांना सोडून गेली आणि आपण म्हणतो त्यांच्या मुलांनी सांभाळ केला, पण त्या मुलांनी सांभाळ करीत असताना त्या सुनबाई ज्या असतात, मुलगी त्यांची एकच आहे, पाच मुलं चांगल्या पद्धतीनं त्यांचा त्यांच्या कुटुंबाने सांभाळ केलेला आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं आमचे सर्व नातेवाईकांच्या वतीनं आपल्या सर्वांचे नेते, या राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वतीनं रेवजी नानाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
अतिशय गरीब परिस्थितीमधून त्यांनी आपली पाच मुलं आणि एका मुलीला शिक्षण दिलं. वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. सावरगाव घुले अमरधाममध्ये शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले गेले. त्यांच्या पश्चात चार मुलं, एक मुलगी, नातवंड असा मोठा परिवार आहे. शनिवारी चोवीस ऑगस्टला सावरगाव घुले गाव तळ्यावर त्यांचा दशक्रिया विधीचा कार्यक्रम होणार आहे. अशा संवेदनशील रेवजी नानांना भावपूर्ण श्रद्धांजली. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.